पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सी बी आई के पास भी प्रूफ है।
प्लीज चला, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला.
सचिन वाझे जे बोलले हे देवेंद्र फडणवीस यांची आता नवीन चाल आहे. देवेंद्र फडणवीस माझ्यावर सचिन वाझेच्या माध्यमातून आरोप लावतायत.
सचिन वाझेनं केलेल्या या धक्कादायक आरोपामुळे फडणवीस विरुद्ध anil deshmukh संघर्षाचा नवा अध्याय सुरू झाल्याची चर्चा होतीये. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर सध्या तुरुंगात असलेल्या वाझेनं पुन्हा आरोप केले आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्यावर दबाव आणून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकणार होते, असा गंभीर आरोप अनिल देशमुखांनी केलेला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोटं प्रतिज्ञापत्र देण्यासाठी दबाव टाकल्याचाही आरोप अनिल देशमुखांनी केला होता. आणि अशातच आता मुंबईचे बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेनं माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर धक्कादायक असे आरोप केले आहेत. anil deshmukh हे त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे असे सचिन वाझे म्हणालेत. सचिन वाझेला रुग्णालयात नेत असताना त्यानं एएनआयला दिलेल्या प्रतिक्रियेत देशमुखांवर आरोप केले आहेत.
Not not allowed.
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर।
Please, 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 please.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सी बी आई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है।
Sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No, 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 please, please,
सुनवाई में क्या हुआ था?
not allowed.
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है।
Please, please, please close this, please. अरे यार, please, please, please shut your camera, please.
मैंने सारे इसको सारे evidence उनको दे दिए हैं।
Not allowed.
मैंने सारे Evidence मैंने दे दिए।
This is not this is not this is not going.
करा लो.
मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ,
गाडीकडे चला.
तैयार है?
कभी भी तैयार हूँ।
Please don't do this. This is not allowed.
Not allowed. और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने रखा
गाडीमध्ये चला,
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
अँटिलिया बॉम्ब प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात वादग्रस्त पोलीस अधिकारी सचिन वाझे सध्या तुरुंगात आहे. अशातच गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करणाऱ्या अनिल देशमुखांना सचिन वाझेनं अडचणीत आणलंय. सीबीआयकडेही याचे पुरावे आहेत असा दावा वाझेनं केलाय. आपण गृहमंत्री फडणवीसांना एक पत्र लिहिलंय असंही वाझेंनी म्हटलंय. इतकंच नाही तर या पत्रात जयंत पाटील यांचंही नाव असल्याचा दावा त्यानं केलाय.
आता देवेंद्र फडणवीस यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वाझे जे बोलले हे देवेंद्र फडणवीस यांची आता नवीन चाल आहे. देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वाझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आता सुद्धा तो एका खुन्या खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वझेची आणि हा सचिन वझे हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे.
आता सचिन वाझेच्या आरोपांची पुन्हा चौकशी होणार का? जयंत पाटील यांचं नाव आत्ताच सचिन वाझेनं का घेतलं? असे अनेक प्रश्न चर्चेत येत आहेत. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.